नमस्कार, मी श्री संत तुकाराम विद्यालय लोहगाव या शाळेतनं आज काव्यवाणी काव्यसंस्था आयोजित या कार्यक्रमामध्ये माझी एक छोटीशी कविता, आईवरची कविता आहे ती सादर करत आहे. कवितेचं नाव आहे माता माझी माऊली. कविता सुरू होते. माता माझी माऊली जणू उन्हातली सावली, अडचणीच्या वेळी माझ्या मदतीसाठी ती धावली. गेलो काम करायला रानात, खूप सगळ्या भावना होत्या मनात. तापलेल्या उन्हात आणि तापलेल्या रानात आली माझी आई जेवण वाढायला पानात. अपयश मिळते मला, दुखी होऊन येतो घराला, दाखवूनी तिची कला हसायला भाग पाडते मला. एक गोष्ट तिच्या वागण्यातून मला दिसली, मला सुखी ठेवण्यासाठी ती आयुष्यभर झिजली. तिच्या मायेमुळे माझ्या मनात घर करून ती बसली, म्हणूनच आजवर माझ्या प्रत्येक स्वप्नात तीच मला दिसली. फक्त एकच भावना माझ्या मनात बसले खोल, माझ्या आईची देणगी माझ्यासाठी अतिशय अनमोल, अतिशय अनमोल. धन्यवाद.
छान, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्रेयांशचा सन्मान करण्याची मी विनंती करते व्यासपीठाला. आणि यानंतर भांडगाव येथील ऑलिम्पिक इंटरनॅशनल स्कूलमधील इयत्ता सहावीच्या वर्गातील विद्यार्थिनी ओवी रागेश पवार. अच्छा, अरे या बालकवीचं येथे पुस्तक सुद्धा आलेलं आहे. शब्दांकुर नावाचा त्याचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे. ओके, बालसाहित्य. आणि मी त्याला विनंती करते, या पुस्तकाचं प्रकाशन येथे संपन्न होत आहे मान्यवरांच्या हस्ते. खूप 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 धन्यवाद. मी मगा म्हटलं तसं बालसाहित्यिकातून एखादा मोठा साहित्यिक सुद्धा येथे निर्माण होऊ शकतो. खूप खूप अभिमानास्पद आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्याच्यासाठी.